Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला हिंगणा म्हैसपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा अवमान, गावात संतापाची लाट. अकोला दिनांक बारा ऑगस्ट रोजी हिंगणा म्हैसपूर येथील जयराम औरक्षणवर पहाटे साधारण पाच वाजता जिल्हा प्रशासनाकडून मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान तब्बल दोनशे एक गोवंश अनधिकृतपणे जप्त करण्यात आले. या घटनेमुळे स्थानिक समाजात मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली आहे. या कारवाई दरम्यान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अधिकृत उभारण्यात आलेल्या पुतळ्याचाही अवमान झाला असून तो पुतळा सन्मानजनक पद्धतीने परत करण्याची मागणी करण्यात येत आहे. बौद्ध समाजाच्या भावना दुखावणाऱ्या या घटनेबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत असून ही कारवाई जाणून बुजून बौद्ध समाजाच्या गोरक्षणावर लक्ष्य करून करण्यात आली असल्याचा आरोप होत आहे. यामागील मुख्य जबाबदार म्हणून जिल्हा क्रीडाधिकारी सतीशचंद्र भट यांचे नाव पुढे आले असून त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी होत आहे. स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांचा ठाम आग्रह आहे की जप्त केलेले सर्व दोनशे एक गोवंश तातडीने परत करण्यात यावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पुन्हा सन्मानजनक पद्धतीने बसविण्यात यावा. कारवाई संबंधी दिलेले सर्व आदेश व पंचनाम्याची प्रत संबंधित गौरक्षण व्यवस्थापनाला देण्यात यावी. या सर्व प्रकरणामुळे हिंगणा म्हैसपूर परिसरात मोठ्या प्रमाणात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास मोठ्या आंदोलनाची चेतावणी स्थानिकांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
जयराम गौरक्षण या ठिकाणी काही दिवसापूर्वी अतिक्रमणच्या नावाखाली अकोला जिल्ह्याचे क्रीडांगण अधिकारी सतीशचंद्र भट नावाच्या व्यक्तीनं एका अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीवर जो अन्याय अत्याचार करून गौरक्षण उद्ध्वस्त केलं, त्या गौरक्षणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा पुतळा निर्माण होता आणि अनेक गायी वासरं या गौरक्षणमध्ये होते, परंतु जातीय मानसिकतेतून हे गौरक्षण उद्ध्वस्त केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा तोडण्यात आला. हा पुतळा का तोडण्यात आला आणि हे दोनशे गायी कुठे आहेत याचा जबाब विचारासाठी आज हिंगणा महेशपूर या ठिकाणावर जन आक्रोश मोर्चा जुने शहर पोलीस स्टेशन पर्यंत आला. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना मागणी केली की आमच्या दोनशे एक गायी कुठे गेल्या आणि आमचा बाबासाहेबांचा पुतळा कुठे नेला, हा पुतळा सन्मानानं आपल्याला आम्हाला भेटला पाहिजे आणि दोनशे गायी परत आम्हाला भेटले पाहिजेत. या मागणीसाठी सगळ्या लोकांच्या मनात हा जन आक्रोश निर्माण केलेला आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना घोषणा केली की गाय राष्ट्राची माता असू शकते, हिंदू समाजाची माय अरे गोमाता आहे, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, मग बाप आणि माय कुठे नेली याचा जबाब माननीय या आजच्या क्रीडांगण अधिकाऱ्यांना दिला पाहिजेत आणि माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांनी याला जबाब विचारून याची अकल अकोला जिल्ह्यातून हकालपट्टी केली पाहिजेत. या मागणीसाठी आज हा जनआक्रोश मोर्चा निघाला. यात जर आम्हाला न्याय भेटला नाही तर उद्या आम्ही माननीय पोलीस जिल्हा अधीक्षक कार्यालयावर हा मोर्चा पुन्हा घेऊन घेऊन येऊ आणि जोपर्यंत सतीशचंद्र भटची हकालपट्टी होत नाही तोपर्यंत आम्ही ही लढाई थांबवणार नाही हे इशारा देतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.